समाज आमचा हा सैरा वऱ्या झालेला आहे सामाजिक प्रश्नावर कोणाचं लक्ष नाही सगळ्याकडे निवडणूक अशी असेल सगळ्याकडे निवडणुकाच हा प्रश्न आहे आणि सगळे जर निवडणुका लढले तर सामाजिक प्रश्नावर कोण लढणार आहे म्हणून सामाजिक प्रश्नासाठी लढा देण्यासाठी बाबासाहेबांनी जे मरणोत्तर जो सल्ला दिला की सत्ता आपल्याकडे नसेल तर स आपल्याला संघर्ष करावा लागेल आपले हक्क आपल्याला मिळवून घेण्यासाठी संघर्षासाठी आपल्याला तयार राहावं लागेल आणि त्यासाठी एकजूट महत्वाची आहे समाजाची एकजुट करण्यासाठी आम्ही ही बैठक हजर कर बघा आमचा प्रश्न स्मशानभूमी हा प्रश्न आहे एक प्रश्न स्मशानभूमीचा असे अनेक प्रश्न आहेत अनेक प्रश्न तोंड वासून आहेत आणि त्या प्रश्न तर आहेत पण आमच्या हक्कापासून आमचा समाज वंचित आहे मग या सगळ्यावर एकच औषध आहे एकच औषध आहे संघर्ष कारण सत्य तर आम्हाला जाऊ देत नाही बाबासाहेबांना सत्तेत जाऊ दिल नाही तर बाबा लेखनासाठी म्हणून बाबासाहेबांनी सत्तेत जाऊ देत नसतील तर तुम्हाला संघर्ष करण्यासाठी एकजूट होण्याचा मार्ग सांगितलाय म्हणून आम्ही प्रश्न एक स्वश्वभूमी नाही आणि प्रश्न आहे ते प्रश्न आम्ही एकजुटीच्या माध्यमातून खाली काढणार हे बघा बाबासाहेबांनी सांगितलं की जात तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा तुम्हाला इथल्या देशाची शासन करती जमात बनायची शासन करती जमात बनण्याचा प्रयत्न केला बाबासाहेबांना लोकसभेत जाऊ दिलं नाही मग बाबासाहेबांनी सांगितलं की या देशातल्या लोकांच्या डोक्यातली जात ही कधीच जाणार नाही म्हणून जात जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचे माणसं सत्तेत जाणार नाही असं आम्हाला वाटतंय म्हणून आता आम्हाला सत्तेतला मार्ग बंद होत चाललेला आहे झालेला आहे तर लोकसभेत दुसरीच माणसं म्हटलं अतिक्रमण केलं के आमच्या आरक्षणावर अतिक्रमण होत चाललेलं आहे आणि आम्हाला दिशाभूल करणं चालू आहे म्हणून आम्हाला तर संघर्षाशिवाय पर्याय